आपल्याला म्हणजे एक स्ट्रॉंग प्रतिनिधी पण भेटतात, पुढचे जालना जे विकासासाठी पण महत्त्वाचे आहे. आणि यापुढे जर आपले काही प्रश्न असतील तर आपण आम्हाला विचारा. आणि सगळी डेट्स ब्रीफ करण्यात आलेली आहे. पाच आर ओज आहे, आपला मोठा आहे जालना शहर, तर प्रत्येक तीन वॉर्डासाठी एक आर ओ असे दिलेले आहे. त्यांचे वेगवेगळे ऑफिस केले आहे कारण गर्दी होणार नाही. आणि दुसरं आम्ही एक वन सिंगल विंडो सिस्टम, एक खिडकी असं कॉर्पोरेशनमध्ये करत आहोत, कारण वेगवेगळी डिपार्टमेंटची जी परवानगी घ्यायला लागतात त्याच्यामध्ये वेळ जातो, म्हणून आम्ही एकच ठिकाणी सगळे डिपार्टमेंट्सच्या आता सुरू करत आहोत की सगळे प्रतिनिधी म्हणजे समजा पोलीस डिपार्टमेंट आहे, आर टी ओ आहे, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, सगळ्यांचे जे काही वेगवेगळी परवानगीची गरज पडतात ते एकच ठिकाणी त्यांना भेटणार आहे. आमची पूर्ण तयारी आहे, केंद्र फायनल झालेले आहे, त्याच्यावरती ए एम एफ देण्याचे काम सुरू आहे, बेसिक ऑर्डर्स सगळे झालेले आहेत. आता जे काही आज बाकी पूर्ण कारवाई संध्याकाळी पाच वाजता सुद्धा मीटिंग आहे, जे काही शिल्लक आहे ते कॉर्डिनेट करून मग संध्याकाळपर्यंत बाकी राहिलेले ऑर्डर्स आम्ही काढणार आहोत. काही आपले जर प्रश्न असतील तर आम्हाला विचारा. स्टाफ पण नव्याने ट्रेन करावा लागणार आहे, तर आम्ही ट्रेनिंगवरती फोकस करणार आहोत. प्रत्येक व्यक्तीची ट्रेनिंग आम्ही या सॅटर्डेला ठेवली आहे, बरेच ट्रेनिंग, तर सॅटर्डेला ट्रेनिंग होणार आहे.
नाही नाही मग सगळं सगळं माहिती एका ठिकाणी होत असेल ना, काय त्याची प्रिंट काढून
मॅडम,
सांगितलं ना
त्यांची प्रिंट काढून त्यांच्याकडे द्यायची.
पंचवीस लोक आणि पाच लोकांना प्रत्येक जण फोन करत त्यांचाही वेळ जाईल, आमचाही वेळ जाईल ना त्याच्यामध्ये.
हां,
मी सांगितलं ना, जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही हे करणार, गोळा करणार.
सेंट्रलाइज होऊन जातं.
हां,
मॅडम, सर्वकडं एक दुबार मतदारांचा या नावाचा जो आहे प्रश्न, तर जालना त्याच्याबद्दल आपलं काय उपाययोजना करणार?
त्याचे नियम क्लिअर आहे. त्याच्याबद्दल आता आमची पॉलिटिकल पार्टीसोबत पण मीटिंग झाली, बोलणं झालं आहे. त्याच्यामध्ये स्टार मार्किंगचं प्रोव्हिजन आहे. तर हे जे गोष्टी आहे म्हणजे एक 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 व्यक्ती एकच वेळेस वोट करू शकत आहे, त्यांचे दोन नाव असले तरीही ते एकच ठिकाणी वोट करू शकत आहे. तर हे लोकांमध्ये याची पण माहिती जाणे गरजेचं आहे. आणि आम्ही जस्ट आता पॉलिटिकल पार्टीजना हेच सांगितलं आहे की तुम्ही तुमची यंत्रणा जी आहे ते थोडासा स्ट्रॉंग आणि ट्रेन ठेवा तिथे, की ते जर तिथे बसतात ना पोलिंग बूथला, त्यांना जर माहिती असेल तर ते असे काही प्रकरण असेल तर they can interfere, म्हणजे ते सांगू शकत आहे, प्रॉम्प्ट करू शकत आहे त्याच्यामध्ये.
आपण पण दुबार मतदारांकडून फॉर्म भरून घेणार होता, ते किती लोकांचे झाले, किती आपण अटक झाले लोकांचे?
सांगा.
नाही, दुबार मतदाराचे फॉर्म आपण भरून घेणार आहोत. आपल्याकडे एक नऊ हजार तीनशे अडतीस दुबार वोटर आहेत, यापूर्वी आपण तुम्हाला ब्रीफ केलं होतं. आता त्याच्यात मुद्दा काय झाला, त्या फॉर्ममध्ये त्याच्यात त्याचा बूथ नंबर भरून घ्यायचा आहे, ते कोण्या बूथवर मतदान करणार आहे. त्यामुळे फक्त आपण ते आयडेंटिफाय करतो की ते कुठे राहतात आता, आणि बूथ नंबर आपण मग ज्यावेळेस आपली बावीस तारखेला बूथची यादी फायनल होईल त्या दिवशी ते फॉर्म भरून मग आपण त्या बूथवर त्याला जिथं त्याला मतदान करायचं तिथे ठेवणार आणि दुसरीकडे त्याला शिक्का मारणार आहोत.
कधी होईल सगळे?
होऊन जाईल, सत्तावीस तारखेला पूर्ण होऊन जाईल. सत्तावीस जानेवारी पूर्ण प्रक्रिया होईल त्याची दुबारची. सत्तावीस सत्तावीस डिसेंबर.
एवढे सगळे आयडेंटिफाय झालेत का?
मीडिया हाऊस कुठं लागणार आहे मॅडम?
हा
एवढे सगळे आयडेंटिफाय झालेत का? नऊ हजार संख्या मोठी आहे, मग कालावधी कमी आहे.
हो, नाही ते आयडेंटिफाय केली तयारी आहे ना आमच्याकडे.
ते आहेत का इथे शहरात का आउट ऑफ आहे?
नाही, ते चालू आहे काम. बीएलओ सगळे जे आपल्या तहसीलचे बीएलओ आहेत दोनशे बावीस, ते काम करतात त्याच्यावर.
तर बेसिक सुविधा राहत नाही पोलिंग बूथवर बऱ्याचशा, पाण्याची, सावलीची. विधानसभेला तीच अवस्था असते दिव्यांग व्यक्तीसाठी. यावेळेस काही प्रिकॉशन घेणार आहे का? प्रत्येक वेळा प्रशासन हो म्हणतं आणि प्रत्येक वेळा ते जे तेच असतं. दिव्यांग व्यक्तीला काही सुविधा राहत नाही, पाण्याची राहत नाही, सावली तर मुळातच राहत नाही तिथे. पेंडॉल वगैरे जो असला पाहिजे आणि लोकांना रांगेत उभावं लागतं दूर दूरपर्यंत.
ते बरोबर आहे. ए एम एफ देण्याची आमची तयारी आहे. आम्ही एक पथक नेमलं आहे त्याच्यासाठी. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद सी ओ जे आहे मीनू मॅडम, त्यांना अध्यक्ष केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे ॲडिशनल कलेक्टर साहेब आहे. तर आता प्रत्येक बूथाची आम्ही बेसिक जे फोटोज आहे, त्यांच्याकडे काय सुविधा सोयी सुविधा आहे त्याचे काम करून घेणार. आता हे जे काम आहे ते ॲक्च्युली हळूहळू करून होणं अपेक्षित असतात, पण आता जे काही वेळ आहे त्याच्यामध्ये जे बेस्ट करू शकतो ते आम्ही करणार आहोत. आणि व्हीलचेअर आपल्याकडे असतात, पी एच सीला असतात, ते अतिरिक्त आपण मागून घेऊ.
मॅडम, आता महापालिका निवडणुकीसाठी जो खर्च येणार त्यासाठी आपण प्रस्ताव करून द्या राज्य शासनाकडे खर्चाबद्दल. प्रक्रिया सुरू झाली आहे, निधीची अडचण आहे, मग कसं काय हे सगळं सुरळीत पडेल? निधी जर नाही आला वेळेत शासनाकडून तर कसं?
काय काय वाटतं तुम्हाला?
तेच तर प्रश्न आहे.
मग तुम्ही सांगा ना, काय करू शकतो?
तेच तेच आम्हाला तोच तोच विषय मग करणार कसं असा पण त्यातला एक भाग आहे.
म्हणजे काय करू शकत नाही ना, करावंच लागेल इलेक्शन तर. तर इलेक्शन तर करावंच लागेल.
म्हणजे उधारीवर आपण करणार का असा असा
नाही, मग जास्त प्रयत्न करणार, अजून प्रयत्न करणार.
असा विषय असा आहे की मग
हे काही व्यक्तिगत कोणाचा मुद्दा नाही आहे, एक खूप मोठा प्रश्न आहे, बरेच वर्षापासून आहे.
नाही नाही मे बी
ते मागचे दोन महिन्यामध्ये दोन कोटी निधी गोळा करण्यात आला आहे इलेक्शन इलेक्शनसाठी. कुठलेही बिल अदा करण्यात आले नाही, त्याच्या कारण इलेक्शन आहे. तर आम्ही जेवढा करू शकत आहोत तेवढा करतच आहोत. आणि बाकी जे आहे ते शासनाकडे आम्ही लेटर पाठवलं आहे, जर आला नाही तर परत प्रयत्न करू, परत करू, अजून काय करू शकतो?
मे बी कब तक आएगा ऐसा बोलना कुछ एक
भगवान ईश्वर ईश्वराला विचारावं लागेल, विचारावं लागेल. त्याचे उत्तर कोणाला माहिती नाही, पण लवकरच येणार असं वाटतंय मला.
किती? सात कोटी चाळीस लाख.
नाही ते हा
अपेक्षित खर्च.
नाही, मागितलं किती आपण?
अपेक्षित खर्च सात कोटी चाळीस, तेच बरोबर आहे तुमचं म्हणणं.
शासनाकडे किती मागितलं आपण?
अच्छा अच्छा.
सात कोटी रुपये.
मीडिया हाऊस कुठं, मीडिया हाऊस कुठं बसणार?
फक्त मी एवढाच सांगते तुम्हाला की तुमच्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. त्रुटी काढणे वगैरे हे सोडून टाका, कारण काय आहे की नाही त्याच्यामुळे गैर गैरसमज अजिबात होत नाही.
नाही नाही मॅडम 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 तुमचा गैरसमज होतोय. नाही नाही, तुम्ही ऐकून घ्या. तुमच्या या याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे माध्यम कक्ष, आणि माध्यम कक्षामध्ये स्वतंत्र तरतूद असणं अपेक्षित आहे आणि त्याला नोडल ऑफिसर तुम्ही नेमलाच पाहिजे आणि तरच तो आम्हाला माहिती देऊ शकेल आणि तरच त्या बातम्या व्यवस्थित येतील आणि त्याला त्रुटीच्याच बातम्या येणार ना वरनं.
केलंय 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 आम्ही माध्यम कक्ष
आणि तो कक्ष प्रमुख त्याचे नंबर तुम्ही सर्क्युलेट
आर ओ वाईज आर ओ
थोड्या वेळात थोड्या वेळात ऑर्डर
केले पाहिजे सगळ्यांना.
नहीं, मीडिया ने आपको अच्छी तरह कोऑपरेट किया मैडम, आपको हेल्प भी कर रही है.
आणि निवडणूक कक्ष यामध्ये हे सगळ्या गोष्टी
आगे
सिर्फ थोड़ा
मीडिया हाऊस
बोलने
मिसअंडरस्टैंड आप आपके.
पाहिजे तरच तुम्ही त्या
आगे बोलने नहीं.
केली ऑर्डर, थोड्या वेळात देतो आम्ही.
नाही मॅडम, काय माहिती आहे का, महानगरपालिकेसाठी जरी पहिल्यांदा निवडणूक असली तरी जिल्हा प्रशासनासाठी नवीन नाही निवडणूक.
अर्ध्या लोकांना तुम्ही ती माहितीच पाठवणार नाही.
एक ऑपरेशन आहे.
आहे का? ते कॉपरेशन आहे,
काय म्हणाले ते?
कॉपरेशन आहे ना?
चालतंय चालतं.
मॅम,
आर ओ निहाय पी आर ओ नेमण्यात येणार आहे असं मी ऑलरेडी सांगितलं. तुमचा प्रश्न होता की एक कॉर्डिनेटर ठेवा, ते पण मी सांगितलंय की ते आम्ही ठेवणार ठेवणार आहोत.
मीडिया
ते शक्यतो जेवढे असेल तेवढी माहिती गोळा करणार. तर माझा काही गैरसमज होत नाही, मीडियाचे सहकार्य मला माहिती आहे. पण मी तुम्हाला जे सांग सांगू इच्छिते ते आहे की त्रुटी जे आहे, छोटी छोटी गोष्टीवर त्रुटी काढून ते हायलाईट करणे एक पद्धत असते. दुसरं आहे की ते मला सांगणं अगोदर आणि ते करून घेणे, ते हे दोन अप्रोचमध्ये फरक असतात. तर कारण काय आहे, माझ्याकडे पण ऍक्टिंग कमिशनरचे चार्ज आहे.
येस.
ठीक आहे, हे काम जे आहे ते कमिशनरचे असतात आणि भरपूर गोष्टी जे आहे ते खूप गोष्टी आता सेट करावी लागत आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर we are also trying. तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून सपोर्ट करू शकता चांगला की मागे पुल करू शकतात. तर माझी अपेक्षा अशी आहे किंवा विनंती आहे सगळ्यांना की जेवढं शक्य असेल सपोर्ट केला पाहिजे, कारण हे सिटी आपलीच आहे, तुमची पण आहे, आमची पण आहे. तर जेवढे चांगले इलेक्शन होणार, जेवढे चांगले प्रतिनिधी येणार, लोकप्रतिनिधी, तेवढं चांगलं आपल्याला पुढे काम समोर प्रत्यक्षात दिसणार. आणि याच्यामध्ये जर छोटी छोटी गोष्टीमध्ये गोंधळ केला तर आमची पूर्ण एनर्जी याच्यामध्ये जाणार की मीडिया कशी मॅनेज करायची, ना की काम कसं करायचे.
मॅडम, मीडिया मॅनेज करायची.
Madam, media.